लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या शेवटच्या दिवशी काँग्रेस पक्षाने महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ सोलापुरातील भाजपचा बालेकिल्ला मानला जाणारा शहर उत्तर विधानसभा मतदारसंघातून भव्य अशी रॅली काढून सर्वांचेच लक्ष वेधले. कन्ना चौक येथून वाजत गाजत पदयात्रेला सुरुवात केली. काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे कार्यकर्ते हातात झेंडे घेऊन सहभागी झाले होते. उमेदवार प्रणिती शिंदे यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून स्वागत केले.
विरोधी विरोधी पक्षामध्ये पाच सत्ताधारी आमदार असताना आपण केवळ एकटा असताना जोरदार प्रचारात आघाडी घेतलेली आहे. कसं पाहता या निवडणुकीकडे, काय चित्र आहे या निवडणुकीकडे?
आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे. पाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे आणि मी माझ्या मनात कृतज्ञतेची भावना आहे, कारण का अनेक लोकांनी मला खांद्याला खांदा लावून साथ दिली, प्रचार केला माझ्यासोबत आणि ही लढाई माझ्या एकटीची नाही आहे, ही सगळ्यांची लढाई आहे. आज या प्रचाराची सांगता या बाबासाहेबांच्या अस्थिविहारात होत आहे. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते, कारण का ज्या संविधाना संविधान वाचवण्याची ही लढाई आहे, लोकशाही वाचवण्याची लढाई आहे आणि आम्ही ती सांगता इथे केली. ही लढाई माझ्या एकटीची नसून ही लढाई प्रत्येक सोलापूरकराची, प्रत्येक भारतीय भारतीयाची आहे. कारण का संविधान धोक्यात आहे, कारण का गोरगरीब शेतकरी धोक्यात आहे, कारण का कामगार धोक्यात आहे, कारण का गृहिणी महिला धोक्यात आहे, कारण का आरक्षण धोक्यात आहे, कारण का आपलं Solapur धोक्यात आहे. आणि म्हणून ही लढाई आपल्या सगळ्यांची आहे. ही लढाई Solapur वाचवण्याची लढाई आहे, ही Solapur ही लढाई सोलापुरात विकास होण्याची लढाई आहे, ही सगळ्यांना न्याय मिळवून देण्याची लढाई आहे. हे जे हुकुमशाही सरकार आहे, जे गेले दहा वर्ष आपल्यावर अन्याय आणि अत्याचार करतायत, दमदाटीचं सरकार आहे, हुकुमशाहीचं सरकार आहे, लोकांना घाबरवणारं सरकार आहे. आज या सरकारच्या विरोधात सगळे उभे आहेत, सगळे एकूण एक. आज ही नेत्यांची पुढाऱ्यांची निवडणूक राहिली नाही आहे, ही लोकांनी निवडणूक ताब्यात घेतली आहे. एकंदरीत लोकांच्या मनात रोष दिसून आला आणि लोकांना हे सरकार, भाजप सरकार नको आहे. मला मी एवढीच प्रार्थना करते की लोकांच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना पूर्ण होऊ देत. लोकांनी मागच्या दहा वर्षात खूप त्रास सहन केलाय, त्यांची काही चूक नसताना लोकांना खूप त्रास झालाय. कुठे मुलीच्या लग्नासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत, कुठे मुलाच्या शिक्षणासाठी पैसे वाचून ठेवलेले आहेत. काटकसर करून महागाई आणि जी एस टी मुळे कसं बसं तरी दोन वेळेचं जेवण बनवण्याची परिस्थिती या शेतकऱ्यांवर, कामगारां, लोकांवर आली आहे. ज्यांना खरंच महागाईचा झळ बसलाय ते कधीच भाजपला मतदान करणार नाही. ज्यांना खरंच जी एस टीचा झळ बसलाय, पाणी नसल्याचा, दुष्काळाचा झळ बसलाय, ते कधीच बीजेपीला मतदान करणार नाही. आणि म्हणून ही लढाई खूप मोठी आहे. ही निवडणुकीपुरतीची लढाई नाही आहे, ही मतदानापुरतीची लढाई नाही आहे, ही लोकांची लढाई आहे आणि शेवटी लोकांचा विजय झाला पाहिजे.